मराठी मॅट्रिमोनी वर म्हटतो सगळ्यात जास्त चॉईस मराठी मॅट्रिमोनी ने लाखो सण जुळवली आहेत यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रिमोनी नासावो घरा तरफसरते रोहिणी ताई नासावो घरा नशे राब होता असा आक्षेप नेहमी माझ्यावर त्यांनी केला बरोबर झालं आता एक चार दिवसापासून त्याच्या ठोबळे बंद होऊन गेले <laughs> सावकार्या साहेबांकडे तर त्यांच्या पत्नी आल्या तिकीट कोणाला सावकारे साहेबांच्या बायको ते मंत्री आहेत तिकीट मंत्र्याच्या बायकोला आहे जामनेरला गिरीश भाऊ मंत्री आहे पंधरा वर्ष झाले आणि मला वाटतं तुमच्या घरामध्ये घेवता कुटुंबात ठेवता तुमच्याकडे राहता हे राहता तुमच्या घरातले घराडशाही आहे मग आता हे कोणती सही लागली आमच्या सामना तुम्ही त्या ठिकाणी आणलं घराण्यासाठी आहे की नाही मग पुढे गेले चाळीस मंगेश चव्हाण त्यांनी त्यांच्या पत्नीला तिकीड दिलं मग ही आहे त्याच्या नंतर आलो आपण <laughs> किशोरप्पाकडे पाचवराला त्याही ठिकाणी त्यांनी टंटस बायकोला तिकीट दिलं मग तुम्ही सर्वांनी माझी सिंगल केली इतके दिवस मी तर खरं म्हणजे चाळीस पन्नास वर्षाची माझी मेहनत आहे माझी आहे किंवा तुम्ही जे घडले ते माझ्यामुळे घडलं असा तर <प्राँगा> आहे माझ्यावर टीका करत असताना घरात आरोप करताना आत्ता कुठे गेले तुम्ही महाभारतामध्ये नाही काय तुम्हाला तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म कर्णाला म्हणतात ना या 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 या। या। ता ते ताक असताना तो हिने अभिती आहे अत्याचार आहे हे आहे ते आहे त्यावेळेस त्याला आठवण देतात तेव्हा कुठे गेला होता राधा सुता तुझा धर्म आता नाथाबोला म्हणत होते मग आत्ता कशाला गेला आहे मग नाता बरोबर दुसऱ्या कार्यकर्ते दुसरे दुसऱ्या कार्यकर्त्यांनी का किती कार्यकर्ते लाईन मध्ये होते पिंटू कोठात प्रमोद नेमाडे अजय बवळे परुषोतम नारखेडे म्हणजे चारी जण असते ते कोणी येऊ नये म्हणजे यश झाला बरं झालं यश झालं त्यामुळे गायत्री तरी पुढे आली असं <प्थाँगा> होत नव्हतं की आमच्या घरामध्ये यश झाला म्हणजे आमची बायको होईल तुमच्या घरातलं नाही सामान्य कुटुंबामधली एक चांगल्या शिक्षित अशा स्वरूपाची महिला गायत्री बंगाळे गौर या ठिकाणी त्याच्या आहेत आता भाषण ऐकलं की नाही मागे आहेत का भाषणात पुढे ध्ये नगरपालिकेचा कार्यभार उत्तम रीतीनं ते शकेल मराठी मॅट्रीमोनी वर म्हणतो सगळ्यात जास्त चॉईस मराठी मॅट्रीमोनी लाखो स्थळ जुळवली आहेत त्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रीमोनी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव